मित्रांनो, इथे छान आता मी कॅम्प लावणार आहे छान. माझा टेंट. नमस्कार मित्रांनो, मी छान आता माझा हा छोटासा टेंट लावलेला आहे. मी टेंटमधली आतील बाजू दाखवतो तुम्हाला, बघू शकता. मोठा स्पेस आहे, कमीत कमी दोन माणसं वगैरे आपण आरामशीर रिलॅक्समध्ये झोपू शकतो. मोठी जागा आहे, एकदम छान सुंदर टेंट आहे हा. आणि वरतून पावसाचं पण काही भीती नाही, कारण की वरतून जे आहे ते पाऊस वगैरे आत, पाणी वगैरे आत येत नाही. अशा सुंदर वातावरणात मी आलेलो आहे. छान माझा टेंट लावलेला आहे. आज रात्री मी इथेच थांबणार आहे. मी माझ्यासोबत छान प्लांट पण आणलेले आहे. सीड कलेक्ट केले होते कडुलिंबाचे, बघू शकता.
नारळ पाणी आणलं होतं, त्याच्यामध्ये हे मी कडुलिंबाचं झाड लावलेलं आहे. आता हे मी इथेच लावणार आहे आज. आणि एक दिवस तुम्हाला वेगळं जगायचं असेल, निसर्गाच्या सानिध्यात जगायचं असेल, तर तुम्ही नक्की अशा ठिकाणी येऊन मस्त निसर्गरम्य वातावरणात वेगवेगळे पक्षी निरीक्षण करू शकता आणि आनंद घेऊ शकता. माझं SAFAR नावाचं यूट्यूब चॅनल आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you.